पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पारूची अवस्था खूपच बिकट झाल्यामुळे आदित्य निराश होऊन बाहेर आलेला असतो. बाहेर एका झाडाखाली, वडाच्या झाडाखाली जाऊन तो बसलेला असतो आणि त्यावेळेस तिथे बायका वडाची पूजा करत असतात. त्यातीलच एक आजी आदित्यला विचारतात की काय झालं? त्यावेळेस तो म्हणतो की ती हॉस्पिटलमध्ये आहे, डोळे उघडत नाही आजी ती. तेव्हा त्या म्हणतात की अरे, सावित्रीनेही सत्यवानाचे प्राण यमदेवतेकडून भांडून मागून घेतले होते, म्हणूनच या दिवशी आज बायका वडाची पूजा करतात. त्यानंतर आदित्य म्हणतो की आणि मी जर ही वडाची पूजा केली आणि माझी पारू जर परत येणार असेल तर मी ही वडाची पूजा करायला तयार आहे. आणि तोही वडाची पूजा करतो. वडाला 7 फेरेही मारतो आणि त्यानंतर तो कुंकू घेऊन जातो आणि ते कुंकू पारूला लावतो. पारूला कुंकू लावता क्षणी पारू शुद्धीवर येते, डोळे उघडते आणि हे पाहून आदित्यला खूप आनंद झालेला असतो. तर पारू आता शुद्धीवर तर आलेली आहे असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.